नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
आरोपी सैफ अली खानवर करण्यात आलेला हल्ल्याचा उद्देश पोलिसांनी केला स्पष्ट. अभिनेता सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या आरोपीची ओळख आता पटली असल्याची माहिती मुंबई पोलिसांनी दिली आहे. या आरोपीनं आरोपींच्या उद्देशा चोरीच्या उद्देशानंच सैफच्या घरी प्रवेश केला असून त्याच्यावर याआधीही घरफोडीचे अनेक गुन्हे नोंद असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आरोपी हा सराईत घरफोड्या असल्याची माहिती समोर येते. चोरी करण्यापूर्वी त्यानं सैफ अली खानच्या घराची रेकी केल्याचीही माहिती आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्याचा चेहरा सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. या आधारे त्याची ओळखही पटली आहे. या हल्लेखोराच्या नावावर याआधीही घरफोडीचे अनेक गुन्हे नोंद आहेत. त्याला पोलिसांनी याआधीही अटक केल्याचं समोर आलंय. सैफ अली खानवर करण्यात आलेला हल्ला हा केवळ चोरीच्या उद्देशानं करण्यात आल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. त्यामुळं त्याला घरातील कुणी नोकरानं मदत केली होती किंवा या हल्ल्यामागचा दुसरा कोणता उद्देश होता, या चर्चांना आता ब्रेक लागलाय.